Raigad Loksabha मतदारसंघात शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट अशी थेट लढत होत असल्याने संपूर्ण राज्याचं लक्ष या निवडणुकीकडे असणार आहे. शिवसेनेचे आनंद गीते आणि राष्ट्रवादीचे सुनील तटकरे हे या निवडणुकीत आमनेसामने आहेत. दोघेही उमेदवार तुल्यबल असल्याने प्रत्येकजण मतांची रणनीती आखत आहे. अशातच तटकरेंकडून मोठी खेळी खेळण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे अशीच खेळी 2014 साली तटकरेंविरोधात वापरण्यात आली होती आणि या खेळीचा शिवसेनेला चांगलाच फायदा झाला होता. आनंद गीते यांनी सोमवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला, परंतु तिथे एकाच नावाचे तीन उमेदवार उभे टाकल्याने आनंद गीतेंच्या अडचणी वाढल्या आहेत. 2014मध्ये सुनील तटकरे नामसाधर्म्यामुळे अवघ्या 2000 मतांनी पडले होते. तीच पुनरावृत्ती आता 10 वर्षांनी घडवण्याची जोरदार तयारी तटकरेंनी केली आहे. या मतदारसंघातून आनंद गीते नावाचे आणखी दोन उमेदवार अपक्ष म्हणून उभे आहेत. यामुळे ठाकरेंच्या आनंद गीतेंची मते या दोन अपक्ष गीतेंना जाण्याची दाट शक्यता आहे. शिवसेनेने 2014मध्ये खेळलेला डाव आता तटकरे 2024मध्ये खेळत आहेत. मुख्य उमेदवारांशी नाव साधर्म्य असलेली खेळी ही प्रामुख्याने विरोधकांकडून खेळली जाते. अनेकदा याचा फटका देखील पडलेला निवडणुकात दिसला आहे. गीते यांची निशाणी मशाल असणार आहे, तर अद्याप या दोन अपक्ष गीतेंना निशाणी देण्यात आलेली नाही. 2014मध्ये सुनील तटकरे नावाच्या व्यक्तीला निवडणुकीत उतरवण्यात आले होते. त्याने खऱ्या तटकरेंची 10,000 मते खाल्ली होती. यामुळे राष्ट्रवादीच्या तटकरेंना 2000 मतांनी पराभव पत्करावा लागला होता. यावेळी गीते निवडून आले होते व केंद्रात अवजड उद्योग मंत्रीही झाले होते.